लैला ओ लैला लैला, ऐसी
पप्पू, ए पप्पू, पप्पू,
संध्या, संध्या,
लैला.
पप्पू,
अरे अरे, ती माझ्याशी फुगडी खेळली. यापेक्षा आयुष्यात आनंद असूच शकत नाही. कदाचित तीच आज मला प्रपोज करेल. मला प्रपोज करायची सुद्धा गरज पडणार नाही. आज माझी बकेट लिस्ट पूर्ण होणार आहे.
पप्पू, तिकडे काय करते? इकडे ये ना. चल बस बरं, बस. ऐक ना, मला तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. तुला माहित आहे, आज मी खूप आनंदी आहे. You know, you are very lucky for me. तू जसं माझ्या आयुष्यात आला ना, तेव्हापासून माझ्या आयुष्यात खूप काही चांगलं घडू लागलं.
जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आली ना, माझ्या आयुष्यातही चांगलं चांगलं घडू लागलं.
हे घे चॉकलेट आणि तोंड गोड कर.
चॉकलेट, प्रपोजच्या आधी चॉकलेट, काय हरकत नाही तोंड गोड करायला. गोड आहे खरं तर चॉकलेट मी आणायला पाहिजे होतं.
बरं झालं नाही आणलंस ते.
का बरं?
अरे मी हॅपी आहे म्हणून मी चॉकलेट आणलं. तू जर हॅपी असता तर तू चॉकलेट आणलं असतंस. बरं ऐक ना, मला तुला एक महत्वाचं बोलायचंय.
बोल ना. मी याचीच तर वाट बघत होतो. मी तुझ्याच बोलण्याची वाट बघत होतो. माझी तर बोलण्याची हिंमतच होत नव्हती.
तुझी हिंमत का नाही झाली? म्हणजे मी असं सहजच बोलत होते.
ऐक ना, तू एवढ्या आनंदात काय? नाही नाही, फुगडी खेळली, चॉकलेट खाऊ घातलं, तुला काही सांगायचंय का मला?
अरे मला हे सांगायचंय की माझं लग्न जमलंय.
काय?
हो, कालच माझ्या मामांनी ना माझ्या लग्नासाठी एक स्थळ बघितलं. मुलगा पण खूप चांगला आहे, तो बिझनेसमॅन. आणि मला ना बिझनेस माइंडेड मुलं फार आवडतात. मग आमच्या दोघांमध्ये चर्चा पण झाली आणि आम्ही दोघांनी मिळून एक छानसा फोटो पण काढलाय. म्हटलं चला तुला शेअर करावं. हे बघ, हे त्याचं अकाउंट आणि हा त्याचा फोटो. कसा वाटला तुला? I hope तुला आवडणारच. आणि ऐक ना, सगळ्यात महत्वाचं बरं का, पुढल्या महिन्यातच माझं लग्न जमलंय. सो तुला लग्नाला यावं लागेल बरं का.
संध्या ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं.
आणि ऐक ना, नंतर बोल. मी काय म्हणते की तू माझ्या लग्नाला नक्की ये. आणि सगळ्यात महत्वाचं, मी सगळ्यांना काय सांगितलंय की माझा एक बेस्ट फ्रेंड येणार आहे. सो तुला बेस्ट फ्रेंड म्हणून नक्की यावं लागेल.
हॅलो. हो रे बाबा, येते ना, फक्त 10 मिनिट प्लीज. बरं ऐक ना, सगळ्यात महत्वाचं, तू पण नाते कधी छानशी मुलगी बघ आणि लग्न करून घे.
संध्या ऐक.
आणि हो, सर्वात महत्वाचं, तू पुस्तक वाचशील बरं का. तू काय कर ना, मला व्हॉट्सअपवरती ॲड्रेस सेंड कर, मी तुला 2-3 पुस्तकं पोस्टाने पाठवते, ते नक्की वाचशील बरं का. आणि हो, पुढल्या महिन्यातच माझं लग्न आहे, नक्की आहे, विसरला तर बघ हा.